यांच्यावर एक क्वेश्चन येण्याची शक्यता जास्त आहे. हा आपल्यासाठी मोस्ट एक्सपेक्टेड एरिया आहे. प्लेन क्वेश्चन विचारला जाऊ शकतील, ब्लेझ मेट्रेव्हेली कोण आहेत? तर या ब्लेझ मेट्रेव्हेली आहेत आणि ही जी इमारत दिसती ती MI6 या जी ब्रिटिश गुप्तचर संस्था आहे तिची आहे. तुम्ही सगळ्यांनी बॉन्डचे मूव्ही पाहिले असतील, त्याच्यामध्ये हे MI6 आपल्याला पाहता येतं. का चर्चेत आहेत? तर त्या MI या संघटनेच्या 18व्या प्रमुख झालेल्या आहेत. ठीक आहे, गुप्तचर यंत्रणा आहे. MI ची जी संघटना आहे ती 1909 ला स्थापन झालेली आहे, म्हणजे आता 2025 आहे. 116 वर्षामध्ये पहिल्यांदाच एखादी महिला याची प्रमुख झालेली पाहता येते. आणि ब्रिटनच्या इतिहासामध्ये आतापर्यंत 3 महिला पंतप्रधान झालेल्या आहेत, हे पण लक्षात ठेवा. यांचा कालावधी 5 वर्ष आहे. MI ही संघटना 1909 ला स्थापन झालेली आहे आणि तिला 1920 ला MI6 हे नाव दिलेलं पाहता येतं. MI ही परकीय देशामधल्या गुप्त ऍक्टिव्हिटी बघणारी आहे. जशी आपली रॉ आहे ना, रिसर्च अँड अनालिसिस विंग, आणि IB आपल्या भारताच्या अंतर्गतली, रॉ परदेशातली माहिती जमा करणं, तसं ही परकीय देशातल्या माहिती जमा करणारी संघटना आहे, हे लक्षात ठेवा. विशेष करून फाईव्ह आयज हे नेशन आहेत, याच्यावर आपल्याला राज्यसेवेला प्रश्न आला होता. त्यामध्ये Australia, Canada, New Zealand, UK, USA या देशामध्ये जास्त काम करणारी किंवा ऍक्टिव्ह असणारी संघटना मानली जाते. MIचं जे देशांतर्गत म्हणजे ब्रिटनच्या अंतर्गत जी काही गुप्तचर संस्था आहे ती MI5 आहे, जशी आपली IB आहे त्या पद्धतीने. ठीक आहे.